नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मागील काही दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. परिणामी शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकरी यांनी जर खरीप हंगाम 2024मध्ये आपल्या शेतातील पिकाचा विमा काढला असेल तर त्यांनी पीक विमा नुकसानीची तक्रार करताना काय काय काळजी घेतली पाहिजे याविषयी अगदी थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024मध्ये आपण सर्वांनी आपल्या शेतातील पिकाचा विमा काढलेला आहे. कापूस, मका, तूर, सोयाबीन, मूग, भुईमूग यासारखे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान मुसळधार पाऊस पडत असल्याने झालेले आहे आणि आता या पिकाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी याकरिता आपल्याला क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून तक्रार नोंदविणे अतिशय महत्त्वाची असते. मित्रांनो, या ॲपच्या माध्यमातून तक्रार करत असताना शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेऊन योग्य प्रकारे तक्रार नोंदविणे अतिशय महत्त्वाचे असते. तक्रार नोंदवित असताना 72 तासाच्या आतमध्ये तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. पीक विमा पावतीवरील टोल फ्री नंबरवर देखील आपण आपल्या शेतातील पिकाच्या तक्रारीची माहिती देऊ शकता, नुकसानीची तक्रारीची माहिती या ठिकाणी देऊ शकता. त्याचप्रमाणे शेतकरी तालुकास्तरीय जे काही पीक विमा प्रतिनिधी असतात त्यांना देखील शेतपिकाच्या नुकसानीची तक्रार कळवू शकता. मित्रांनो, क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये तक्रार नोंदवित असताना पिकाच्या नुकसानीची तारीख अंदाजे काही पण नाही घ्यायला पाहिजे. जर तुम्ही 72 तासाच्या तक्रार नोंदवित असाल तर त्यानुसारच तुमची तक्रार नोंदविण्याची तारीख या ठिकाणी तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये निवडायला पाहिजे. त्याचप्रमाणे पिकाची अवस्था काय आहे हे निवडताना काळजी घ्या. जर उभे पीक असेल तर स्टँडिंग क्रॉप तुम्ही त्या ठिकाणी पर्याय निवडू शकता किंवा जर पीक तुमचं काढणीला आलेलं असेल म्हणजे तुमच्या पिकाची जर कापणी झालेली असेल तर तो पर्याय देखील तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. याप्रमाणे तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये ज्यावेळेस तुम्ही तक्रार नोंदवित आहात त्यावेळेस तुम्हाला ही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तसेच एक महत्त्वाचा या ठिकाणी पर्याय असतो तो म्हणजे आताचा जो पाऊस पडत आहे तो एक्सेस रेनफॉल म्हणजेच अतिवृष्टीचा पाऊस आहे. त्याप्रमाणे क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये तुम्हाला हा पर्याय निवडावा लागेल. तर अशा पद्धतीने 2024 या वर्षामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनी जर आपल्या शेतातील पिकाचा विमा काढलेला असेल तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून अतिशय सरळ सोप्या पद्धतीने पिकाच्या नुकसानीची तक्रार करू शकता. त्याचप्रमाणे तक्रार करण्याची संपूर्ण प्रोसेस देखील आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेली आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता आणि तशा पद्धतीने आपल्या पिकाची नुकसान करू शकता, पिकाच्या नुकसानीची तक्रार करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतातील पिकाची नुकसानीची तक्रार जर तुम्ही केलेली असेल तर पीक विमा मंजुरीसाठी नंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.